नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras.
अतिशय ताकदीने आम्ही ताकद लाव म्हणजे एकदम जोरदार येणं तयारी करत आहोत आम्ही की काँग्रेस यायलाच पाहिजे, कारण की काँग्रेसच्या जमान्यामध्ये आम्हाला जे आरक्षण मिळालेलं आहे त्यांनी आमचं आरक्षण वाचवलेलं आहे.
बरोबर.
या BJP सरकारमध्ये आम्ही अनंत म्हणजे हजार वेळा तक्रारी करून सुद्धा त्या आमच्या तक्रारीचं काही हेच नाही करत आहे ते.
बरोबर.
जेवढे बोगसगिरी आरक्षणामध्ये झालेले आहे, एवढ्या घुसखोरी याच्या अगोदर काँग्रेसमध्ये कधीही नाही झालं होतं. त्याच्यामुळे आपल्याला एकवट होऊन, एकजुटीने होऊन हे BJP सरकारला न येऊ देणं हा आपला हाच उद्देश आहे.
वा, वा, वा.
आणि भारतीय लोक एवढे समजदार आहे की जेव्हा जेव्हा लोकशाहीवर जेव्हा घात झालेला आहे, तेव्हा तेव्हा एकजुटीनं ते एक जागे आलेले आहेत. आमच्या बंजारा समाजामध्ये जेवढे बोगसगिरी प्रकरणं आहेत, मी केस दाखल केलेले आहेत, पण यांच्या मंत्रालयात जाऊन स्वतः आम्ही तक्रारी केल्या, पण यांचे मंत्री वगैरे तक्रार घ्यायला तयार नाही, घेतली तरी त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्याच्यामुळे आम्ही संजय भाऊसोबत ताकदीनं नॅशनल सेवा डॉक्टर असोसिएशन आणि कर्मचारी सेवा संघटना हे आम्ही ताकदीनं उभे आहोत आणि हा लढा आम्ही 100% यशस्वी करून दाखवू आणि संजय भाऊ 100% येणार आहे एवढी गॅरंटीनं सांगू शकतो आम्ही. धन्यवाद.
डॉक्टर साहेब, शेवटचा प्रश्न तुम्हाला. तुम्ही संजय भाऊ देशमुख यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये यायच्या प्रचाराला आले की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रचार करता तुम्ही याच्या BJP विरुद्ध?
नाही, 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 नाही. आम्ही आलेलो आहे याच्या प्रचारामुळे, पण आमचा तो पण उद्देश आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मेसेज जावा की BJP विरुद्ध म्हणजे ही मोहीम चांगली राबवावी आणि एकदम एकजुटीनं लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि ते लोकशाही राहायला पाहिजे, टिकायला.